नमस्कार, स्वागत है आपका indianews28 में। आइए बात करते हैं महाराष्ट्र की कुछ खास खबरों की।
मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर भीषण अपघात, भाजप प्रवेशानंतर कोल्हापूरला परतणाऱ्या कार्यकर्त्यांचा अपघात, 15 पैकी 5 जण गंभीर जखमी. चंद्रकांतदादा पाटील यांचा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे अपघातग्रस्तांशी संवाद व दिलासा. भाजप प्रवेश कार्यक्रम आटोपून कोल्हापूरकडे परतणाऱ्या कार्यकर्त्यांच्या टेम्पो ट्रॅव्हलरचा अपघात मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर भात बोगद्याजवळ झाला. यामध्ये 15 पैकी 10 जण किरकोळ जखमी झाले असून 5 जण गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी वैद्यकीय सेवा यंत्रणा गतिमान केली. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे अपघातग्रस्तांशी संवाद साधून दिलासा दिला. हा अपघात भात बोगद्याच्या पुढे पूर्वी झालेल्या एका वाहन अपघातामुळे झाला. त्या ठिकाणी रस्त्यावर ऑइल सांडलेले होते. त्याचवेळी धुकं असल्याने समोरचं दृश्य स्पष्ट दिसत नव्हतं. चालकाने अचानक ब्रेक घेतल्यामुळे वाहन घसरले व आधी अपघातग्रस्त असलेल्या वाहनावर आदळले. या अपघातात जखमी झालेल्यांची नावे पुढीलप्रमाणे: नियाकत नालबंद, अमजद पठाण, परशुराम हेगडे, मामा, किरण पोटभरे, उमर मुल्ला, मेहबूब सय्यद, शिवाजी शिंघे, गुंडा कोळी, रमेश चौगुले, विकास माळवी, अमित येडगुळे, प्रशांत चव्हाण, आतिश आवळे. त्यापैकी गुंडा कोळी, रमेश चौगुले, आतिश आवळे, प्रशांत चव्हाण, अमित येडगुळे, विकास माळवी, शिवाजी शिंघे, मेहबूब सय्यद, किरण पोटभरे आणि उमर मुल्ला यांना प्राथमिक उपचारांनंतर डिस्चार्ज देण्यात आला असून उर्वरित जखमींची प्रकृती सध्या स्थिर आहे. हा भाजप प्रवेश कार्यक्रम श्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत व चंद्रकांत दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडला होता. या कार्यक्रमात काँग्रेसचे आदरणीय नगरसेवक दिलीप पवार आणि सरस्वती पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे माजी नगरसेवक उत्तम कोराणे यांनी कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला. अपघातानंतर आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांनी तात्काळ मदतीसाठी पावले उचलत MGM रुग्णालयात उपचाराची व्यवस्था केली. श्री विकास देशमुख आणि श्री सागर पोवार हे अपघातग्रस्त रुग्णांची सतत काळजी घेत होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी टळली असून सर्वजण सध्या धोक्याच्या बाहेर आहेत. महाराष्ट्र हैट कुणाल भानुशालीची रिपोर्ट.